मित्रांनो, 80 किलोमीटरचा प्रवास करून आज आपण कॉलेजवरून घरी आलेलो आहे. घरी आल्यानंतर आज आपण आपल्या शेतीची सवारी करणार आहोत. तर चला मग जाऊया शेतीत आणि काय घडतंय बघूया.
शेतात बघू शकता, ज्याला आपण वाफे किंवा पाळे म्हणतो ते पाडून ठेवले, कारण कांदे लागण आता आपली सुरू होणार आहे. त्यापूर्वी आपली तयारी झालेली आहे. आणि आता पुढे वावरात जाताना तुम्ही आपली शेत बघू शकता. मित्रांनो, शेतात आल्यानंतर तुम्ही माझं कोबीचं पीक बघू शकता. आता ते 60 दिवसाच्या वरती झालेलं आहे, म्हणजे उद्या ती काढणीला आलेली आहे. व्यापाऱ्याला आपण ती विकलेली आहे. चांगला भाव मिळाल्यामुळे ठीक आहे, चांगलं उत्पन्न होणार आहे. हा कोबीचा प्लॉट तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता. उद्या त्याची तोडणी होणार आहे. चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये असंच असतं, चढ उतार चालू असतात, लढत राहायचं असतं, जिंकत राहायचं असतं. आजच्या व्लॉगमध्ये तेच बघणार आहोत की नेमकी शेतामध्ये काय केलं जातं आणि कशा पद्धतीने केलं जातं. त्याच्यानंतर तुम्ही ह्याच बाजूला लगेच टोमॅटोचा प्लॉट बघू शकता. हा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे. जितकं तुम्ही बघू शकता, जितकी व्हिजिबिलिटी असेल तितकं तुम्हाला दिसू शकतं. मध्ये जाऊन तुम्हाला टोमॅटोचं चित्र दाखवण्याची माझी बिलकुल इच्छा नाही आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जे कपडे घातलेत ते खराब होऊ शकतात, कारण खूप सारे डाग टोमॅटोमुळे आपल्या कपड्यांना पडत असतात. त्यामुळे आतमधून जाऊन दाखवू शकत नाही, पण वरचीवर मी तुम्हाला आपला हा प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कोबी टोमॅटो बघून झाल्यानंतर आता आपण निघालो आहोत आपल्या कांद्याच्या रोपाकडे, की रोपाची काय स्टेज झालेली आहे, कुठल्या स्टेजला आहेत. पहिल्यांदा आज आपण पाहणी करत आहोत बऱ्याच दिवसानंतर. मित्रांनो, कांद्याच्या रोपाकडे जात असताना मध्येच आपल्याला आपला भुईमुंग लागतो. भुईमुंगाचं पीक कसं आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तुम्ही इथं भुईमुंग पण बघू शकता की इतकं भुईमुंग आपण घरी खाण्यासाठी केलेला आहे. आणि बाजूलाच आपले टोमॅटो पण तुम्ही बघू शकता, मिरची आहे त्याच्या बाजूला लावलेली. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे आपलं कांद्याचं रोप बघू शकता, कितके जास्त प्रमाणात कांदे आपण लावत असतो. बाजूलाच आपण वावर तयार केलेला आहे. 2-4 दिवसात इथे लागवड होणार आहे. तत्पूर्वी आपलं काही रोप तिकडे आहे, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता. हे चिंचेचं झाड आपण वावरात ठेवलेलं आहे, कारण झाडांची जी संख्या आहे ती झपाट्याने कमी होते. घरच्यांचं चाललंय की तोडून टाकायचं, आपलं काय मस्त येतो हो का नाही. इकडे बघू शकता की कसं शेत आहे. संपूर्ण शेत मी तुम्हाला दाखवत आहे. संपूर्ण आपल्या शेतीचा व्ह्यू दाखवल्यानंतर म्हटलं चला तर थोडीशी शेतकऱ्यांशी गप्पा मस्ती करूया की नेमकी शेतामध्ये काय घडतं, कुठल्या गोष्टींची आपण शेतीमध्ये काळजी घ्यायला पाहिजे. तर पहिली गोष्ट जितकं मला कळतं की जर शेतीमध्ये पैसा कमवायचा असेल किंवा श्रीमंत व्हायचं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे कष्ट करण्याची तयारी हवी, तरच शेती हे प्रोफेशन तुमच्यासाठी. मला माहिती आहे farming is a brand, but तरी पण इथं जर कष्ट करायची तयारी असेल तरच तुम्हाला उत्पन्न होणार आहे. दुसरी गोष्ट, कष्ट करण्यासोबत जिद्द आपल्यात पाहिजे, कारण जिंकणं हारणं हे प्रत्येक खेळात असतं आणि शेती हा मोठा खेळ आहे, तो कुणाही कुणीही खेळू शकतं असा खेळ नाही. यामध्ये जिद्द ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमच्याकडे जिद्द असेल तर तुम्ही नक्की शेती करू शकता. आणि तिसरी गोष्ट, सोशल मीडियावरती अवेअर असताना टेक्नॉलॉजी अडॉप्ट करणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. कारण बाहेरच्या जगात काय बदलतं हे शेतकऱ्याला कळलंच पाहिजे. जोपर्यंत बदल आपण ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत आपल्यात बदल होत नाही, आणि जोपर्यंत आपल्यात बदल होणार नाही तोपर्यंत प्रगती कशी होणार, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. या सगळ्याच गोष्टींची जेव्हा आपण समतोल साधतो, कुठेतरी प्रयत्न करत असतो की चला चढ उतार येत असतात, पण मी प्रयत्न करणं सोडणार नाही, जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहणार. मग अशा व्यक्तीसाठी शेती हे प्रोफेशन अगदी बेस्ट आहे, कारण तो नवीन नवीन उत्पादन घेण्याचा प्रयत्न करेल, नवीन प्रोडक्ट लॉन्च करण्याचा प्रयत्न करेल की यार आपण जगावेगळं काहीतरी केलं पाहिजे, त्याची मानसिकता असली पाहिजे. ही मानसिकता असेल तर सगळं काही शक्य आहे, कारण जगात इम्पॉसिबल हा शब्दच पॉसिबल शब्दापासून बनलेला आहे. त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी न घेता आपल्याला जे करायचे त्याच्यासाठी योग्य दिशेने प्रयत्न करा, कारण दिशा चुकली तर माणूस भंगतो, ही गोष्ट तुम्हाला माहीतच असेल. मग त्यामुळे दिशा आपण कोणत्या दिशेने चाललोय, प्रगतीच्या दिशेने चाललोय की अधोगतीच्या दिशेने चाललोय, ही गोष्ट कळायला पाहिजे. जेव्हा 1 रुपया इन्व्हेस्ट करतो तेव्हा आपलं मिनिमम टार्गेट असलं पाहिजे की 2 रुपये आपल्याला कसे भेटतील, मग याच्यासाठी आपण काय गोष्टी केल्या पाहिजे. आज या बदलत्या जगात धंदा करणं सुद्धा खूप छोटी गोष्ट झाली आहे, कारण आपण आज कोणाहीपर्यंत आपल्या इंटरनेटच्या माध्यमातून पोहोचू शकतो, त्याच्याशी चर्चा करू शकतो. मग तो आपला माल विकणं असो किंवा इतर कुठल्याही गोष्टींबाबत ती चर्चा असो, ती आपण करू शकतो. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आज आपल्या हातातल्या आहेत. फक्त जे आपण दुसऱ्याला गरज नसताना देतोय ते द्यायची गरज नाहीये. आपण आपल्या हेतूने आपल्या पद्धतीनं काय करू शकतो याचा विचार शेतकऱ्यांना केला पाहिजे, कारण पैसा ही खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा विचार केला जातो प्रोफेशनचा, प्रोफेशन निवडताना प्रत्येकजण विचार करतो यार शेतकरी आहे म्हणजे मेहनत खूप आहे, मेहनत आहे पण पैसा पण आहे. बाकीच्या ठिकाणी असं होतं जे मेहनत करतात ते मेहनत करतात, I know, but तरीही पैसा जे आहे ते कुठेतरी होलाटाईल असतं शेतीमध्ये. बाकीच्या ठिकाणी फिक्स इन्कम असतो म्हणून ते बरं वाटतं. शेतकऱ्यालाही वाटतं किंवा शेतकऱ्याच्या मुलांनाही वाटतं यार नोकरी पाहिजे. पण मी सांगतो येणारे दिवस तुमचे आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रत्येक धंदा आज रिअल इस्टेटवर आलाय, म्हणजे जमिनीवरती आलाय, आणि अजून काही दिवस शेतीवरती येईल हे नक्की. आपण फक्त त्याच गोष्टीची वाट बघत आहोत की शेतीपर्यंत कधी येईल. जेव्हा शेतीवरती येईल तेव्हा आपलेही दिवस येतील. मी सांगतो, कोरोना असो किंवा कुठलाही कठीण काळ असो, सगळ्या गोष्टी बंद पडू शकतात. कपडे घालायला नसले तरीही चालू शकतं. अन्न, वस्त्र, निवारा अतिशय महत्वाच्या गोष्टी आहे. त्यात वस्त्र आणि निवारा नसलं ना माणूस जगू शकतो, पण अन्नाविना माणूस जगू शकत नाही. ही गोष्ट अतिशय महत्वाची. जेव्हा शेअर मार्केटचा विचार केला जातो ना तेव्हा ट्रेडर किंवा चांगला जो अभ्यासक असतो तो हा विचार करतो की अरे पोटेन्शियली गोष्ट जगासाठी किती महत्वाची आहे. तसंच जेव्हा शेतीचा विचार आपण करतो ना तेव्हा हा विचार आपण करत नाही की जगासाठी गोष्ट किती महत्वाची आहे.
मी महत्वाची तर म्हणू शकत नाही, कारण हिच्या विना जग अधुरं आहे. जर तुम्ही लोकांना खायला नाही दिलं तर जगतील कसं? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे काळ कसाही असो, मार्केटमध्ये कितीही व्होलटायलायझेशन येतो, पण जमिनीतून जे विकतं, जे पिकतं तेच विकणार आणि त्याच्या ते विकत घेतल्याशिवाय बाकीच्यांना पर्याय नाही. बाकी कुठलीही इंडस्ट्रीचं गॅरंटी नाही. 100% शुअर ज्या इंडस्ट्री वर्केबलच असेल 24x7 ती आहे फार्मिंग. मग फार्मिंग करताना तुम्ही बिलकुल घाबरू नका. माझी एक गोष्ट लक्षात ठेवा, चांगला काळ येण्याच्या आधी माणसावरती वाईट वेळच असते आणि वाईट वेळ हे चांगलं काळ येण्याचं एक संकेत असतं, ही गोष्ट आपल्याला माहीत असेल. आणि हाच भगवद्गीतेत सुद्धा सांगितलं जातं की कर्म करत राहा, फळाची अपेक्षा ठेवू नका, फळ ॲटोमॅटिक भेटेल जर तुमचे कर्म चांगले असतील. आणि प्रत्येक शेतकरी जे कर्म करतोय ते म्हणजे जगाचा काही एक उपकार भावनेने नाही, तर एक आशेने की आपलंही काहीतरी भविष्यात होईल या आशेने तो जो प्रयत्न करताय ना, त्या प्रयत्नांना यश भेटणार आहे. फक्त थोडं आपण थोडं दूर आहे. खूप मोठा प्रवास आपण आतापर्यंत केलेला आहे. थोडासा जो प्रवास राहिला तोही थोडक्यात आपण पूर्ण करू आणि येणाऱ्या काळामध्ये आपण लोकांना दाखवून देऊ की शेतीशिवाय काहीही शक्य नाही. शेती ही प्रत्येक गोष्टीचा उगम आहे, प्रत्येक गोष्टीची सुरुवात आहे आणि देशातली जगातली सगळ्यात मोठी फील्ड कुठली असेल ना, नो फायनान्स मार्केटिंग कुठलीच नाही, शेती it is a only thing जी दुनियात सगळ्यात बेस्ट आहे आणि बेस्टच राहील. आणि येणाऱ्या काळात तर ते तुम्हाला सांगायची गरज नाही, ते तुम्हालाच कळेल की येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये बदल कसे झपाट्यानं होतात. तोपर्यंत वाट बघूया, प्रयत्न करूया, मेहनत करूया, सफल होऊया. Stay tuned.